ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. फारोळा येथील सारा शौर्य पार्क, हरिकुंज सोसायटी, प्रभावती संकुलन सोसायटी या तिन्ही प्लॉटिंग आणि सोसायटी यांना फारोळा ग्रामपंचायतकडून कोणतीही रीतसर परवानगी नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अलीम शेख यांनी. पैठण तालुक्यातील फारोळा येथील गट क्रमांक 53 मध्ये मागील काही महिन्यांपासून सारा शौर्य पार्क नावाने अनधिकृतपणे प्लॉटिंग विक्रीचा व्यवहार सुरू असून अनेकांची फसवणूक केली जात असल्याची चर्चा सुरू आहे. सविस्तर माहिती अशी की ग्रामपंचायत कार्यालय फारोळा हद्दीतील गट नंबर 53 मध्ये सारा शौर्य पार्क नावाने प्लॉट पाडून त्याची विक्री करत असून या संदर्भात ग्रामपंचायत कार्यालय सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या प्लॉटिंग विषयी आमच्याकडे कुठलाही रीतशीर परवाना खरेदी विक्रीचा प्लॉटिंग धारकाने घेतलेला नसून ग्रामपंचायत कार्यालय फारोळा लवकरच या आणि अनधिकृत प्लॉट विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. फारोळा गावातील ग्रामपंचायतीची आता मात्र गरज राहिली की नाही असा प्रश्न सर्वांना पडतोय, कारण फारोळा गावामध्ये ग्रामपंचायतीला अंधारात ठेवून कोणत्याही परवानगी न घेता बांधकाम प्लॉट विक्री अनधिकृतप्रमाणे सुरू केली गेलेली आहे. सारा शौर्य पार्क गट 53, हरिकुंज सोसायटी गट 56, प्रभावती संकुलन सोसायटी गट 1 या तिन्ही प्लॉटिंग आणि अपार्टमेंटची कोणत्याही प्रकारची ग्रामपंचायत फारोळा यांच्याकडून रीतसर परवानगी दिलेली नाही, तरी देखील हे बांधण्यात आलेलं आहे. ही सर्व माहिती मिळताच ग्रामसेविका आशाताई तुपे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली की हरिकुंज सोसायटी, सारा शौर्य पार्क, प्रभावती संकुलन सोसायटी या तिन्ही सोसायटी आणि या प्लॉटिंगला कुठलीही रीतशीर परवानगी फारोळा ग्रामपंचायत कार्यालयाने दिलेली नसून हे सर्व सोसायटी पार्क हे बेकायदेशीरपणे बांधण्यात आलेले आहे. ग्रामपंचायत अनियमप्रमाणे कारवाई करण्यात येईल, ग्रामसेविका आशा तुपे असे यांचं म्हणणं आहे. त्या म्हणाल्या की आमच्या फारोळा ग्रामपंचायत हद्दीतील अशा अनधिकृतपणे खरेदी विक्री होत असलेल्या प्लॉटिंगवर नियमानुसार आणि दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तसेच प्लॉट खरेदी करणाऱ्यांनी अगोदर सर्व परवानगी घेतलेली असावी आणि खात्री करूनच व्यवहार करावा. आम्ही सारा शौर्य पार्कला कुठलीही परवानगी दिलेली नाहीये.